नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 2024 हे वर्ष निवडणुकीचं आहे आणि लोकसभेनंतर आता राज्यात विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्यामुळे सर्वच पक्ष आगामी निवडणुकीच्या दृष्टीने रणनीती आखू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी आतापासूनच तयारी सुरू केली आहे. Mira Bhayandar शहराचे माजी आमदार नरेंद्र मेहता यांनी देखील या निवडणुकीसाठी जय्यत तयारी केली आहे. अपक्ष नगरसेवक ते आमदार हा त्यांचा प्रवास कसा होता याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत एका खास मुलाखतीतून. तुम्ही अपक्ष नगरसेवक ते आमदार हा प्रवास कसा गाठला?
बघा, 2002 साली आम्ही गणपती दरवर्षी साजरा करायचो गणेशोत्सव मंडळ ईस्ट वेस्ट फाउंडेशनच्या नावाने भाईंदरला. त्यावेळी अनेक मित्रांनी असं सांगितलं की आपल्या एरियामध्ये आता आपला कोणतरी एक नगरसेवक व्हायला पाहिजे आणि सर्वांनी माझं नाव सजेस्ट केला की आता मी लढायला पाहिजे. आणि त्यावेळी मला असं इच्छा होती की मला कुठला तरी पक्ष तिकीट देईल. तर आम्ही सर्व मित्र सगळ्या पक्षाकडे गेलो, पण कोणी दिलं नाही आणि ते नकारलं. शेवटी मग अपक्ष लढलो आणि त्यावेळी पॅनल होता, एका बाजूला 3 लोक लढतात, एका बाजूला एकट्यानं लढायचं. पण त्या लोकांनी त्या भागातला, मी लहानपासून तिकडेच मोठा झाला, लोकांनी साथ दिला आणि त्यावेळी मी अपक्ष म्हणून निवडून आलो.
तुम्ही 2014 मध्ये आमदार झालात, त्यानंतर Mira Bhayandar शहराच्या विकासाचे मुद्दे विधिमंडळात कसे मांडले?
असं आहे की नगरसेवक पहिल्यांदा झाल्यानंतर आम्ही प्रामाणिक मेहनत घेतली आणि पुढच्या सेकंड टर्मला 2007ला मी माझा अपक्षाच्या नावावर 5 उमेदवार उभे, त्यातले 2 निवडून आले, 3 सेकंड आले. मग त्यावेळी योगायोगाने कोणाचं बहुमत न असता कारण मी या शहरामध्ये सर्वांचा सपोर्ट घेतला, BJP, सेना, NCP, आणि मी या शहराचा महापौर पदावर विराजित झालो. महापौर पदावर विराजित झाल्यानंतर शहराची गरज, नागरिकांची गरज हे जवळून माहिती पडली की या शहराची गरज काय, लोकांची अपेक्षा काय. आणि 2.5 वर्ष महापौर केल्यानंतर असं वाटलं की आता आपण कुठेतरी संघटनमध्ये जायला पाहिजे, कारण की नागरिकांची अपेक्षा पूर्ण करायची असेल तर तुम्ही एकटे करू शकत नाही, तुम्हाला संघटन लागेल, ताकद लागेल. त्यावेळी 2009 साली मग असं वाटलं की भारतीय जनता पक्षाची विचारधारा माझी मॅच होऊ शकते, इतर पक्षाची माझी होऊ शकत नाही. म्हणून ते भारतीय जनता पक्ष त्यावेळी नितीन गडकरी साहेब आपले अध्यक्ष होते महाराष्ट्राचे आणि गोपीनाथ मुंडे साहेब नेते होते. दोघांनी मला बोलवूनही घेतलं, मी महापौर होतो म्हणून, आणि दोघांनी मला सांगितलं की यावेळी तुम्ही विधानसभा निवडणुकी लढा आणि पक्षात या. त्यावेळी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढलो आणि भारतीय जनता पक्षाचे आले, मात्र आम्ही 9 नगरसेवक होतो या शहरामध्ये. मग ते संधी दिल्यानंतर आम्ही पूर्ण म्हणजे भारतीय जनता पक्षाला नेहमी दरवेळी 25-30 हजार, पण त्यावेळी आम्हाला 52,000 मतं भेटली, पण 9,000 मतांनी तो माझा पराभव झाला. पण आम्ही तिकडे थांबलो नाही. आणि 2000 तुम्ही बघितलं तर 2010ला मला भारतीय जनता पक्षाने जबाबदारी दिली. 2 वर्ष मेहनत करून या शहरामध्ये 2012ला महापालिकेची निवडणूक झाली, आम्ही 9 वरनं 29 वर गेलो. सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष झाला त्यावेळी.
आणि नंतर 14मध्ये मला आमदारकीची संधी भेटली, तिकीट भेटली, परत लढलो. 33,000 मतांनी मी विजयी झालो. आणि त्यानंतर जे महापौर असताना जे मला वाटलेलं की मला करायला पाहिजे ते माझे विचार आले आणि 2.5 वर्षानंतर महापौरही आपल्या पक्षाचं बसवलं आणि सरकारही आपलं होतं आणि कामाला सुरुवात केली.
तुमच्या कार्यकाळात तुम्ही पाठपुरावा करून मेट्रो असो किंवा इतर प्रकल्प असो शहरात आणण्याचा प्रयत्न केला आणि आणलेही, ते आता कुठे ना कुठे पूर्ण होताना दिसत आहे.
बघा, या शहराची जनतेला माहिती आहे बघा, कामं मी भले एवढे सोप्याने सांगितली, कामं अशीच झाली ना असेल की मी सांगितलं आणि काम झालं. त्याला पाठपुरावा, संघर्ष, या टेबल ती त्या टेबल, फाईल हलव, मंत्री महोदय कुठे असतील त्यांना भेटायचं, माझं काम इकडे अडकलंय तिकडे अडकलंय, मग त्यांचा फोन लावून द्यायचं, आदरणीय मुख्यमंत्र्यांना भेटायचं, बस साहेब हा काम जरा तुम्ही फोन करा, या शहराच्या अनेक प्रश्न आहेत त्याच्यावर बैठक लावा. दरवर्षी या शहराचा विविध प्रश्नावर आम्ही बैठक आयोजित करतो. खूप मोठा हा संघर्ष राहिलाय आणि या शहराच्या नागरिकांना सुद्धा माहिती आहे कामं कोणी केली. उदाहरण सांग, ही कामं आता पूर्ण होत आहे. हे खरं म्हणजे माझी सरकार आणि मी असलो असतो पहिला तर त्याच वेळी केलं असतं, पण योगायोगाने मी निवडून आलो नाही, सरकारही आली नाही, मग हा सगळे प्रोजेक्ट शहरातले डिले झाले. काही प्रोजेक्ट तर आमचे रद्दच झाले. उदाहरण दहिसर लिंक रोड तो त्यावेळी अजून झालाच नाही. जेसल पार्क घोडबंदर लिंक रोड ते कॅन्सलही झालं, ते पैसेही परत गेले. भाईंदर वेस्ट महेश्वरी भवन ते मीरा स्टेशन कनेक्ट करायचं तोही झाला नाही. उदाहरण सांगतो. अशा अनेक बाबी आहेत जे आम्ही मंजूर केले आणि ते कॅन्सल केले आणि पैसेही परत गेले. तर हा शहर 5 वर्ष मागे गेलं. नाहीतर या वर्षीचा आमचा एजेंडा होता शहरामध्ये IT office असलं पाहिजे, पासपोर्ट ऑफिस असलं पाहिजे. उदाहरण सांगतोय, मोठे मोठे कॉलेजेस या शहरामध्ये आले पाहिजे, या शहरामध्ये मल्टी स्पेशालिटीज हॉस्पिटल का निर्माण झाला पाहिजे, या शहरामध्ये या तरुण पिढीसाठी आम्हाला कॉर्पोरेट ऑफिस असेल, उद्योग असेल, हे आणायला पाहिजे. पण हे सगळं तसंच तसंच राहिलं, जसं शहर सोडलं होतं तसंच झालं. आता जी कामं त्यावेळी चालू झाली, कोणी पूर्ण केली हे सगळं जनतेला माहित आहे, पण 5 वर्षात काय झालं हे तरी मला दाखवा.
Mira Bhayandar शहरात कोर्ट व्हावं त्यासाठी अनेक जणांनी धडपड केली, मात्र अजूनही ते सुरू झालेलं नाहीये.
मी काय अनेक प्रश्न ह्या शहराचे मी आता सांगितलं, उद्योगसाठी ज्या ज्या गोष्ट लागणार ते मला करायची आहे, मला कॉर्पोरेट ऑफिस करायची आहे. आता माझं स्वप्न आहे की या शहरामध्ये आपली एक युनिव्हर्सिटी असली पाहिजे. मला या शहरामध्ये एक MCAचं ॲफिलिएशनचं क्रिकेट क्लब काढायचं. उदाहरण सांगतो, या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण पिढी आहे, क्रिकेट प्रेमी आहे, त्यांची इच्छा आहे की त्यांनी रणजी ट्रॉफीमध्ये देश पातळीवर आंतरराष्ट्रीय खेळावं, पण त्यासाठी प्लॅटफॉर्म देणं गरजेचं आहे. आणि मी या येणाऱ्या काळात या शहरामध्ये एक मैदान बांधणार आणि MCAची ॲफिलिएशन करण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे.
मागच्या विधानसभेच्या आमदारकीच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही तुमच्यासमोर काय आव्हानं होती?
नाही, हा शहर आपला आहे. शहरांचे अनेक उपकार मला आहे. मी आज जे काय त्या शहराने मला भरभरून दिलं आणि मेहनत करून घेतलं. आम्ही व्यवसायाच्या दृष्टीमध्ये मला चांगलं या शहराने साथ दिलं. हे शहराची पुण्याई आहे की आज मी या जागेवर आहे. माझं सुद्धा कर्तव्य आहे की शहराला काहीतरी आपण परत दिलं पाहिजे आणि समाजसेवा हे एक प्रत्येक माणसाची आपली एक इच्छा आणि हौस असते की आपण जीवनामध्ये काय करायला पाहिजे. तर प्रत्येक माणूस, कोण गणेश मंडळ चालवतो, कोण नवरात्री म्हणून, कोण NGO चालवतात, कोण मंदिर निर्माण करतो, कोण हॉस्पिटल करतो, कोण शाळा बांधतो. मला असं वाटलं की मी या शहरामध्ये समाजकारण केलं पाहिजे आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष संघटनेमध्ये जॉईंट होऊन मोठ्या प्रमाणात समाजकारणचं काम करण्याचे होतं. पराभव तरी झाला तरी मी सांगितलं की जनता आपली आहे. काही वेळा गाफील होतात किंवा काही लोक गाफील करण्यामध्ये त्यांना यश मिळतो, पण ते बोलतात ना, झूट ज्यादा लंबा नहीं चलता है. तसंच आता झालं की झूट की पैर एक लंबे तक ही चल सकते, हर बार नहीं चलेंगे. तेच आज झालं, झूट बाहेर आलं आणि सच्चाई अब क्या लोगों तक पोहोच गई.
ज्या प्रकारे काही उमेदवारांना पक्षातून तिकीट मिळत नाही म्हणून ते अपक्ष उभे राहतात, जर यावेळी तुमच्या बाबतीत असं घडलं तर तुम्ही अपक्ष उभे राहणार का?
बघा, असं आहे की मला 100% खात्री आहे की भारतीय जनता पक्षाला इथपर्यंत आणण्यामध्ये मोठं संघर्ष झालं. अनेकदा प्राण दावावर लावले आम्ही. या प्रकारचं वातावरण होतं मीरा भाईंदरला की कधी कोण मारतील, कोणी कोण मर्डर, अशा प्रकारचं एक वातावरण ह्या पक्ष या भागात उभारलं. मी सांगितलं की नागरिक हेच होते, परंतु त्याला आमचे 8-9 नगरसेवक यायचे, आज 61 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे आहे. एकदा ऍक्सिडेंट झाला म्हणजे रोज ऍक्सिडेंट होईल अशातला भाग नाही. आणि पक्षालाही माहित आहे की ह्या संघटन उभा करण्यामध्ये आम्ही खूप मोठी भूमिका घेतली आहे आणि त्याचं सन्मान पक्ष ठेवतील असं मला पूर्ण खात्री आहे आणि विश्वास आहे, म्हणून तो माझ्यासमोर प्रश्नच नाही आहे.
Mira Bhayandar शहरात पोलीस आयुक्तालय व्हावं यासाठी तुम्हीही प्रयत्न केले होते, मात्र आजही कुठे ना कुठे महिला सुरक्षित नाही आहेत. शहरात नुकतेच बंद झालेले निर्भया पथक व दामिनी पथक पुन्हा एकदा सुरू करण्यात आले.
नाही, एक बघा, आता मी डे टू डे सरकारमध्ये नाही आहे, डे टू डे गोष्ट होत नाही. असं नाही की मी लोकांची कामं करत नाही, आजही काम करतो. पण काहीसाठी तुम्हाला त्या पदावर असावा लागतो जेणेकरून तुम्ही बैठक आयोजित करा. काही असतील त्यांची काय अडीअडचण असेल, मग स्टाफचं असेल, फंडिंगचं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी सरकारकडनं उपलब्ध केल्यानंतर अशा प्रकारचा सुरक्षेसाठी जे जे करता येईल ते करायलाच पाहिजे आणि करणार हे आपल्याला मी गवाही देतो.
पोलीस आयुक्तालयांकडून महिलांसाठी सुरू असलेली पथके मनुष्यबळ कमी असल्याचं कारण देत बंद होत आहेत.
मी तुम्हाला आता हेच बोललो ना की तो ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करायला कदाचित मॅन पॉवर कमी असेल, कदाचित फंडाचा प्रॉब्लेम असेल, जे काय असेल, तर एक राजकीय व्यक्ती जो निवडून जातो त्याचं एक काम आहे की सरकारकडनं त्या गोष्ट पूर्तता करून द्यायला पाहिजे. मी हे बोलत नाही की हे महत्वाचं नाही, परंतु आता पोलिसांनी मी डे टू डे आता सरकारमध्ये नाही आहे कामामध्ये.
परंतु ते पोलिसांची प्रायोरिटी काय आहे आणि जनतेची गरज काय आहे आणि लोकप्रतिनिधी त्यामध्ये इंटरव्हेन्शन करून जनतेची जी गरज आहे ते करून घेतलं पाहिजे. पोलीस बल कमी असेल तर दुसरीकडे जे लागलेलं आहे तिकडे कमी करता येईल का किंवा सरकारकडून अधिकचं मागवता येईल का? <clears throat> परंतु मला जिथपर्यंत माहित आहे, हाच मीरा भाईंदर होता, तो पोलीस बल आणि आजचा पोलीस बल 4 पटीने वाढलाय. म्हणून असं तुम्ही सांगू शकत नाही या शहरामध्ये पोलीस बल नाहीये. ठीक आहे, ते काय नाही झालं, का करत नाही, का बंद केलं, ह्याचे आपण नक्कीच गांभीर्याने चौकशी केली पाहिजे, तदनंतरच उत्तर देणं योग्य होईल.
आमदार असताना व आमदार नसताना अनेक आरोप व प्रत्यारोप आपल्यावर झाले, याकडे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
बघा कसं आहे, ज्यावेळी खोटे आरोप लागतात त्यावेळी माणूसमध्ये हिंमत असते ते खोडून काढायची. खरे लागतात त्यावेळी माणूस लपून जातो किंवा मॉरल तुटून जातो किंवा त्याला वाटते कशाला करायचं. हे खोटे आरोप होते म्हणून माझी हिंमत कधी तुटली नाही कुठल्याही आरोपाशी आणि आजही तुमच्यासमोर ठाम मी उभा आहे. हळूहळू त्यामुळे सर्वांमध्ये मला न्याय सुद्धा भेटले आणि येणाऱ्या काळात बाकीमध्ये पण न्याय मिळते असं माझं न्यायपालिकेवर पण विश्वास आहे, प्रशासनावर सुद्धा विश्वास आहे. म्हणून जे घडलं त्या लोकांनी व्यक्तिगत मला छळण्याचं काम केलं. आपला जबाब, जे नेते आले त्यांची जबाबदारी होती शहराला विकसित करा, पण त्यांनी स्वतःचा विकसित केलं आणि आपल्या व्यक्तिगत सगळ्या कामं किंवा व्यक्तिगत रोष हेच काढण्याचं काम केलं. ठीक आहे, आम्ही वाट बघिततो, आता येणाऱ्या काळात परत दिवस येईल ते.
आता पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक येत आहे. या निवडणुकीत आपल्याला यश मिळाल्यास स्थानिक भूमिपुत्रांसाठी व शहरातील युवांसाठी काय करणार?
नाही, माझं दोन आहे. शिक्षणमध्ये सुद्धा दर्जा या शहरामध्ये आजही उच्च शिक्षणाला ऍडमिशन नाही, त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन हे शहरात भेटलं. जास्तीत जास्त कॉलेजेस निर्माण करायचं, आणायचं काम हे मला करायचं आहे. या शहरामध्ये आपण बघितलं तर दहिसरपर्यंत कॉर्पोरेट बिझनेस आहे, ठाण्यापर्यंत आहे, म्हणजे कासरवडवली बॉर्डरपर्यंत, पण मीरा भाईंदरलाच नाही आहे. तर त्या काय अडचण ते त्यांना सवलत देता येईल का, त्याप्रमाणे ह्या कॉर्पोरेट आणि उद्योग हे आणल्याशिवाय ह्या शहरामध्ये नोकरी निर्माण होणार नाही. तर त्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेल की चांगले उद्योग, चांगले व्यापार ह्या शहरामध्ये आले पाहिजे, की माझा शहरातला एकही तरुण पिढीला नोकरींसाठी, व्यवसायांसाठी या शहराचा बाहेर जायची गरज पडली नाही पाहिजे, ही माझी मनापासून इच्छा आहे.
आमदार झाल्यावर मीरा भाईंदर शहराच्या शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील?
मी तेच तुम्हाला बोललो, या शहरामध्ये 10,000 विद्यार्थी टेंटेटिव्हली दरवर्षी पास होतात SSC मधनं आणि ज्याला आपण 11वीचं ऍडमिशन बोलतो त्याला मात्र 1,000च ऍडमिशन, म्हणजे 9,000 विद्यार्थ्यांना मीरा भाईंदरचा बाहेर जावा लागतो किंवा कॉम्प्रोमाइज करावा लागतो. आता सगळीकडे मेरिटवर काही ऍडमिशन मिळत नाही, कोणाला ठाणा नंबर येतो, कोणाला पालघर, कोणाला वाडा, कोणाला वसई, कोणाला नाशिक, अशा प्रकारचे नावं आणि नंबर येतात.
आणि काही लोकांना कॉम्प्रोमाइज करावा लागतो. जायचं आहे कॉमर्समध्ये, तो घेतो सायन्स. काही लोकांना सायन्स पाहिजे, त्याला कॉमर्स घ्यावा लागतो. IT पाहिजे, तो इंजिनिअरिंग घेतो. इंजिनिअरिंग IT घेतो. अशा प्रकारचं जीवनामध्ये कॉम्प्रोमाइज आणि अख्खं भविष्यातलं जे काही स्वप्न होतं ते तार तार एका ऍडमिशन मिळत नाही त्यासाठी. म्हणजे शिक्षणाचा दर्जा हे वाढलं पाहिजे. त्यासाठी मीरा भाईंदरला दरवर्षी 25,000 40,000 ही लोकसंख्या वाढते, परंतु शिक्षणामध्ये कॉलेज एकही गेल्या 10 वर्षात वाढलं नाही. म्हणून या शहरामध्ये जास्तीत जास्त कॉलेज आणावेच लागणार.
शेवटचा प्रश्न, युवा पिढीने राजकारणात यावं का?
100% यावं. बघा, शेवटी कसं आहे की राजकारण आणि भविष्य हे दोघांचं एकमेकांचं नातं आहे. या लोकशाही देशामध्ये सगळे निर्णय हे राजकारणातना निवडून गेलेला व्यक्ती हा सरकारमध्ये जाऊन करत असतो. तुम्हाला असं वाटतं की आपली पण इच्छा ही पूर्ण झाली पाहिजे, तर तरुण पिढीने आले पाहिजे, मांडली पाहिजे. काही लोक निवडणूक लढतील, काही नाही लढतील, पण आलेच नाही तर तुमची मतं त्या तुम्ही जे आता पहिलं बघा की विधानसभेत असेल, विधान परिषद असेल, राज्यसभेत असेल, लोकसभेत, हे मांडायला कोणीतरी आलं पाहिजे. किंवा तरुण पिढी ज्यावेळी एखाद्या संघटनावर जुडते तर त्यांची खालची इच्छा काय, ते लोकप्रतिनिधीवर पोचताना ते मांडत असताना त्यांना काही ना काही पर्याय निघते. काय काहीमध्ये एक दिवस लागतो, काहीमध्ये महिना लागतो, काहीमध्ये वर्ष लागतो, परंतु चालू ठेवलं सातत्याने तर काही ना काही त्याचा मार्ग निघतोच. धन्यवाद.
आत्ताच आपण नरेंद्र मेहता यांच्याशी संवाद साधला. मात्र येणाऱ्या निवडणुकीत काय होणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याबाबतचे सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी व मीरा भाईंदरमधील सर्व राजकीय अपडेट पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा.